कालच एक तीस वर्षाचा रुग्ण आला होता. पाठदुखी, पाठेमध्ये प्रचंड धातुक्षय, धातुक्षय म्हणजे पूर्ण डिजनरेटिव्ह चेंजेस होते. तर त्याची केस स्टडी घेत असताना हिस्ट्रीमध्ये मला सापडलं की त्याचा मणका हा पूर्ण तिरका झाला होता आणि या वयामध्ये म्हणजे त्याच्या मणक्याची झीज ही साधारण एक पासष्टी ते सत्तरीच्या वयोगटातल्या व्यक्तीसारखी झीज झालेली होती. आणि हे सगळं बघता मी त्याला विचारलं की तू सकाळी उठल्यापासून काय करतो, तर तो सकाळी बॅडमिंटन खेळायला जातो, संध्याकाळी जिमला जातो, त्याचबरोबर आठवड्यातले तीन दिवस स्विमिंगला जातो आणि त्याचसोबत त्याचं मित्र सर्कल खूप मोठं असल्यामुळे बऱ्याच वेळा खूप ओव्हर ताण, ओव्हर तणाव, का तर हे ट्रेकिंग करायचं, ते ट्रेकिंग करायचं, जास्त वेळ खेळायचं, दोन दोन तीन तीन तास तो खेळायचा रोज. आणि त्याचबरोबर त्याचं वैवाहिक जीवनामध्ये त्याला विचारलं तर बेसिकली तो तीन वेळा मैथून करणं दिवसातनं असाही त्याचा प्रकार चालू होता. तर ही सगळी कारणं बघता अति धातुक्षय होणं किंवा एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा अतिसाहस किंवा अति कामं करणं किंवा अतिमैथून करणं, मैथून अति केल्यामुळेही बऱ्याच वेळा धातुक्षय होतो आणि तो धातुक्षय तुमच्या मणक्यांच्या आजूबाजूच्या सांध्यांना अस्थिक्षय करतो, मांसक्षय करतो आणि मणका तिरका व्हायला एक मोठं कारण हे घडू शकतं. तर एक लक्षात घ्या, समदोषा समग्निच समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मा स्वस्थ इति अभिधीयते. सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये या बॅलन्स पाहिजेत. तुम्हाला जे खेळायचं आहे, जे काही तुम्हाला मैथून करायचं आहे, हे बॅलन्स लाईफ कुठेतरी पाहिजे. प्रत्येक ऋतूनुसार तुम्ही तुमच्या ॲक्टिव्हिटी ह्या चेंज केल्या पाहिजे. आता उन्हाळा चालू झाला आहे आणि तुम्ही जर याच पद्धतीने ते पुढे कंटिन्यू करणार आहात, अतिसाहस, अति खेळणं, अति मैथून करणं, हे उन्हाळ्यामध्ये त्यांनी तुमच्या शरीरशक्तीच्या अर्ध्या टक्के म्हणजे पन्नासच टक्के ती क्रिया करायची. मैथून हे तुम्ही पंधरा दिवसातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा करा. गेम खेळणं, बॅडमिंटन खेळणं हे तुमच्या वयामानानुसार आणि तुम्हाला दम लागला आहे त्यावेळेस तुम्ही ती गोष्ट थांबवायची आहे तिथे. त्यामुळे खेळणं हे निम्म्याने, हिवाळा आहे असेल, थंडीचा काळ असेल तिथे तुम्ही वाढवा प्रमाण, दुप्पट करा, पण उन्हाळ्यामध्ये ते प्रमाण कमी करायचं आहे. हे फार मोठं कारण मानदुखीचं आणि कंबरदुखीचं असू शकतं, त्यामुळे याचा विचार करा. धन्यवाद.